तुम्ही एकटंच खायलात काय?
हम्म?
एकटंच खायलात तुम्ही?
आता माया पुढे जाणून ठेवली पाठी.
आणि लेकरं कुठे द्या?
लेकरं बघ ना कुठं असते.
अरे देवा, सगळ्याला गोळा करावं लागतं ना आता मला, हाक मारू मारू.
हम्म. मार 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 पटकन.
हा दिद्या, काय बंगल्यामध्ये घुसून बसली, बंगला बनाय सोन्या. कोण कोण आहे आणि काय खेळायला तुम्ही?
आपडी आपडी.
आपडी थापडी काय? आ, बाहेर नाही का आपडी थापडी म्हणा. बघ काय आहे का त्याला मारायली त्या लेकराला. चला चला चला, काय आणलं खायला बघा.
अरे मोबाईल स्विच ऑफ पडला ना.
दिदे मोबाईल घे आणि संगीता फोन लाव. चल
अरे मोबाईल स्विच ऑफ पडला. स्विच ऑफ मोबाईल पडला.
स्विच पडा का? आपटा मग तेवढं धरून आपटा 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 या बाहेर चला.
तिची बाब्या
बघा खायला काय आणलं. संगीत कुठं गेलाय ग?
गाडी घेऊन गेला कुठतरी.
संगीत कुठे गेलाय? संगीता फोन लाव बरं.
काय माहित नाही मला.
चल
अरे मोबाईल ना बंद होतो.
चल हा इकडं.
कुल्फी वाला. सर का जाऊ द्या पलीकडे.
हे काय आणले तिला? काय बघितलं तिला? नवल बी नाही.
नवन ना मग त्या गोष्टी.
घे रे उचल घे.
घे.
घे टोपलं मला
नवल नाही म्हणते टोपलं मागं ते.
टोपलं. ते काय तरी चांगलं ठेवा, माती मी मिसळू नका. जनावरांच्या पुढे टाकले त्यांना खायला यावा.
म्हशीला चारा म्हशीला.
हो म्हशीला कोणाला तरी चारा, पण ते नीट ठेवा, तसे टाकू नका ना भुईला. सारखं मला मदत येऊ द्या.
हम्म,
जाय.
आता कोण आहे इकडं? इकडं कोण आहे? अरे ते सुनबाई, अ सुनबाई उठा उठा उठा, काय आणलं खायला बघा. उठा उठा लवकर, किती घाम आला, काय झोपलात? उठा लवकर, उठा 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 पटकन या, पटकन फिरवू. गरमायले काय गरमत नाही काय नाही. माय गे बसते नवऱ्याजवळ काय माय. दोन दिवस झाले खूप करू करू दमला, लय बेजार होती.
अं.
कोप करूस तर एवढं बांधूस तर एवढं हे करूस तर कसली बांधली कोप.
काय राव. हम्म.
सगळ्या चिंध्या चांद्या सगळ्या लुंबीला इकडे तिकडे पसारा लावला. तिथं पेटी, इथं काहीतरी, इकडे सुनबाई आलं माय.
हाय झोपली डबल.
सुनबाई सुनबाई काय झालं? काही चवळ असं इकडून अर्ध्यात लावलंय, कारखान्याने दिलेलं आम्ही आणलंय तिकडून. ही बाजारची पिशवी अडकली इथं अशी, जिथले तिथं इकडं गॅस ठेवलाय.
इकडे गॅस ठेवलाय, इकडे जार आहे.
हे हम्म कसं आहे कसं आहे कसं आहे कसं आहे कसं आहे?
हम्म, फटांगणच फटांगण आहे. टोपी बारकीच घातलीस.
बोलू ना वहिनीला, बोलू दे ना मनाने.
वहिनी
ए उठ रे अ पोरी.
तुम्ही कुठं चालला तू? ए तुम्ही कुठं चाललात?
अरे माय मा काम आहे रे, ते वायर लावायचं थांब ना.
तुम्ही कुठं चाललात? ऐ ऐ ऐ ऐ चला, कुठं कुठं चाललात तुम्ही?
ऐक वायर मोडन हो टंगड.
कुठं चाललात? बसा.
टंगड मोड नाही बाबा होय.
हम्म. आज लाईट घ्यायची आपल्याला
हम्म, गोळ्या आणावं लागतात.
लाईट का बघायची मला सांगा आधी.
हे काय वायर त्याच्यासाठी उठलं तर तू बी का नाही
आता ते खायला हातात घेतलंय आणि बाहेर जाऊन खात्यात का सांगा बरं?
काय होत त्याला?
काय होतं त्याला म्हणजे
अं,
सोन्या गुन्ह्याने खाल्ल्यावर मग
त्यात टोपलं चालू
हातातून.
न्या ना मग टोपलं ठेवा. ए दे दे बाहेर फोन लाव, संगीतला पहिला फोन लाव, लाव फोन द्या.
पोरांनी नाकाला जीव आणलं बघ,
हम्म
सारखी बाहेरच पळायची.
लाव दे दे लाव फोन.
अरे
तू खाय ना.
मी एक खाल्ले मला बस.
झालं.
आणि तोंडातलं इथे जिबीला माझ्या येते घरी येते लगेच लगेच.
गरज येते ना.
खरं खरं सांगा मालक, तुम्हाला जास्त नाक आहे का मला?
कट करायला मम्मी त्यो.
आणि तुलाच नाक जास्त आहे.
आहे कट करायला लागलाय संगीत.
कोण लाव डबल डबल दोनदा तीनदा.
सारखाच लावा.
हं?
लाईट घ्यायची.
तुम्हाला नाक आहे का मला नाक आहे?
तुलाच नाक आहे.
मी तुम्हाला नाकावर पास केले, तुम्ही मला कसं पास केलं?
तुला बी नाकावरच पास केलं, चपट्या नाकाची आहेस म्हणून.
काम लावावं लागतं काय की अजून काहीतरी अजून काहीतरी काम लावावं लागतं काय की तुम्हाला?
हं? अरे काय करावा, माझी माझा न इलाज होता म्हणून तुला चपट्या नाकाची पसंत केली, नाही तर काय करावा.
मला चपट्या नाकाची कसं काय म्हणलं तुम्ही?
हॅलो, काय म्हणू आहे?
म्हणजे तुम्हाला मी पास नव्हते म्हणा ना.
तुला बोलवलंय घरी.
हं.
नव्हते
तर संगीत असलं घेऊन येत.
नाही इलाजानं केले.
द्या आता मग मला सोडून.
नाही ना, आता कसं अर्ध्यात आलो पण आता अर्ध्यात सोडून देऊन कसं जमान.
आई काय म्हणू भैयाला?
मी बोलवले म्हणून आकडा टाकायचं चटकून ये म्हणाव.
आईनं बोलवलंय, लवकर ये. अरे
त्याने ऐकले काय की.
ऐकलंय.
हम्म आदिती चल की, तुला एकदा चल म्हणलं तर काय यायचं नाही होय. चल की, चल लवकर इकडे. अगं तुला इकडे म्हणते ना मी.
नाही का म्हणते राहू दे, पुन्हा खाईन राहू दे.
आमच्या गायला मारतो. हॅलो
चल बरं दवाखान्यात उठ बरं.
मामा, तुम्ही तो फेसबुकला टाकलाय का?
उठली का?
हा, मला वाटलं इन्स्टाला सोडलाय.
चल उष्णताचं एखादं इंजेक्शन देते ना, दोन तीन दिवस झाले चांगली चहा पिली हा.
काय
कसला भारी आला तो, शेळीचं दूध काढत होता.
असलं हे हे.
काय होत नाही, चला न्यायचं आलायचं दवाखान्यातून सुनाला ना सुनबाईला.
हो सोडलाय ना पण
कोण दिसतंय छान
सकाळी आठ वाजता सोडायचा
आव
आमच्या दोघातून? कोण दिसतंय छान कमेंटमध्ये सांगा.
आणि संध्याकाळी आठ वाजता सोडायचा.
मीच छान दिसते मी, मीच
काढ फोटो, फोटो काढ, फोटो काढ, फोटो.
हा बरोबर आठला व्हिडिओ पडला पाहिजे.
छान दिसते मी. इकडं बघा, इकडं इकडं कोपऱ्यात बघा, इकडं ह्या इथं बघा बघ, इथं इथं.
हा चटी येतय
हम्म
हां कुठं बघायला?
बोल.
तिथेच बघायला.
हा बरोबर टाकायचा तवाच.
तर त्या कोपऱ्यात नाही बघायला, मलाच बघायला लागलं त्या कोपऱ्यात.
नाही बघायला ना
बोलून चांगले चांगले.
हां
आता कसा काढला तसंच काढ.
कसं आहे?
बारके अहो बोला मामा, तुझं काय नसतंय.
काय म्हणाले काय
आदित्य.
आता कसं
मला कुठे गेले कडे खाल्लं पिल्लं जाऊ. काय करणार बाबा तू?
चला आपण दोघं जाऊ.
काका कुठे? काका कुठे? ते बी पाणी पाजायला गेले, बकेट भरून आणा गेले तर
हा ना हा ना भाऊ, हा ना.
कोणाला? बरं पूर्वी तुम्ही काय करता खायला? काय करता भाकरी करा, चिकन आणायला साहेब प्रीतम संगीत
मी तुम्हाला साहेब सांगते, इकडे बघा.
भारी संगीत. चल दळण आणा जायचे.
आई भाकरी लय मोठं आहे काय भात आहे, बेसन आहे, संपला साहेब.
चल भाकरीला म्हणताय का? भाकरी किती करता?
लय मोठं ते
दळण आणणार आहे तुम्ही दोघं जण. संगीत आदिती त्यांना दळण काढून दे. चल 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 चल. आणि हे पिना का म्हणाच्या वाटलं जास्त झालं काय आपल्याला? पिना केसाला लावायचं, पिना जास्त झालं होय पोरी? केसाला लावायचं पिना जास्त झालं. पेलीत का पाणी सगळ्याला पेन ठेवली का त्याला ठेवली नसती ते? ऐका वाढ सोडून तुम्ही टाक टाका दळण नाही आपल्या पोराला दळण नाही आणायला.
दळण घेऊन आता दळण.
धरा धरा.
चावी द्या बरं.
राज नाही राज नाही राज नाही.
दळण तिला काढून आधी ती एक नाही का शिल्लक उलट खायची बादली ती दिली का?
ते किती आहे बघा.
गाडीवर जातात होय? गाडी नेऊ नका आम्हाला, गाडी जायचं. तुम्ही चलत चलत जा. हे इथे इथे पाठव नग तसंच त्याच्यामध्ये दळून आणतात काय? होय तर हा जमन का त्यात दळून? बरं आणा.
पर किती आहे ते?
गोणीमध्ये डबा असताना त्याला द्यायचं. आता किती म्हणून सांगता ना त्याला?
किती आहे दळण ते? किती आहे दळण? किती आहे पण
पैसे दिले का तुमच्याला? अरे दे आधी त्यांना पैसे दे,
दळण किती आहे?
मोजी तर दे द्या
त्यांना पैसे दे.
दळण बघा किती.
द्या पैसे.
म्हणजे किलोवर पैसे द्यायचे का आता त्यांना?
गुन्ह्याला काय पाहिजे? गुन्ह्याला काय पाहिजे? गुन्ह्याला टाक बघा, टाक बरं.
कोणाला वैरण पाहिजे आता.
किती रुपये देऊ? दोनशे.
पैसेच नाही चिल्लर काय देते मग? आणून देते ना वापस ते.
धर.
थांब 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 आधी थांब.
अरे पापा आहेत ना.
धर. आईला मला तंबाखूच्या पुडीला पैसे ठेवत नाही. धर. हा, मारते
मी देते तुम्हाला तंबाखूच्या पुडीला पैसे.
बाकीचे उरलेले माझ्याकडे द्या.
ए, मग मला द्या ना दहा वीस रुपये.
सगळ्याला पेंट चारली तुम्ही?
काय शंभर रुपये. काय पप्पा मग म्हणलं बाकीचे उरलेले मला देतो म्हणते तू येते वाप.
बरं बरं बरं.
हो, सगळ्याला पेंट ठेवली का एकाला?
ते तू चारीला ठेवली की म्हणे इथं काय इंजन आहे बाई, त्यांना बी ठेवायची नाही.
आणि त्यांना ते काय करायचं, टोपले धुई जा, तसं खरकट पिंडी धुई जाऊ नका. समज हो
याला माहिती ना गिरणी.
हं, त्याला काय होते?
माहिती. इकडे बघ, हे इकडं एक इकडे तर टाकी नाही का? इकडे या रस्त्याने असं खाली खाली जायचं, या रस्त्याने खाली खाली जायचं. नारळ आहे तिथं, कोणाला विचारायचं गिरणी कुठं आहे म्हणून, ते सांगत जा.
त्या नारळाच्या समोरच आहे रे परी कॉर्नरला पुढं.
कॉर्नरला आहे तिथं. आणि गाड्या बघून जा, त्याच्या कानातलं हेडफोन काढ, गाड्या बघून जा.
कानाखाली हाण.
सोन्याला टाकावं माझ्या वैरण. कुठे गेले की
तू टाक आता लय तुला माया येईल.
आता तुम्हाला माया म्हणून तुम्हाला टोपलं धुवून देते म्हणलं होतं तुम्हाला, ह्याचं गोष्ट तिला ठेवू जाऊ नका.
पाच रुपये दिलीस मला म्हण ना.
नक्की मारायला लागला बघ. तिला पाच रुपये दे गुन्ह्या, हिला पाच रुपये दे.
दी.
एक लाख देईन ते पाच रुपये नाही देणार.
हो, पाच रुपयावरली
अरे पडन गाडी लागन कोणाला बाबा. टोपलं धुवून देते म्हणलं होतं मी, नाही ऐकलं. आता येईल ठेवा उचलून. भाकरी किती आहे? तीन काय? भात किती आहे?
बघ ना अर्ध बघ ना. भात किती सांगू तुम्हाला? लय मोठा आहे, लय मोठा.
मला हे पटलं ना बघा मला.
काय हा काय होत नाही त्याला.
ह्याचं खरकट त्याला, त्याचं उष्ट त्याला. तुम्हाला आता माझंच उष्ट चारी दे थांबा.
घ्या.
पप्पा
आईचं उष्ट खाल्लं थोडंच येते मग तुम्हाला.
पप्पा बघा वय काय म्हणायला लागलं का.
हं?
उष्ट उष्ट चारते म्हणायला लागलं का. खातो तू आहे ते लय गप गप्पा खाते तो उष्ट खाते तो.
ऊस तर खाते पण का?
नका जगू द्या.
ए ना बे.
त्या उभं हे करू नका.
अरे पेले.
पप्पा तू का खाली खाली तू का?
तुम्हाला वाटलं काय बाबा पिणार नाही म्हणून पाणी पिले का नाही?
मी नाही बाबा उष्ट कोणाचं खाणार खाणार बी नाही, पिणार बी नाही मी.
आपल्याला काय होत नाही.
बाबा तुम्ही बी पाहता.
मी नाही बाबा पिणार. मी काय कोणाला उष्ट चारीत नाही. मी ताट हात धुवून तांब्या धुवून देते या. जरी
हा आता दिलंय की तुम्ही.
पप्पा एकदा दिलाय मग.
मी देत नाही, उष्ट खात नाही लोकांचं, देत नाही नाही.